राष्ट्रवादीतर्फे या ठिकाणी फॉर्म सबमिट होतोय, कोणत्या प्रभागातून आणि काय सांगाल?
मी वार्ड क्रमांक 6मधून जनरल या जागेसाठी फॉर्म भरलेला आहे. शरदचंद्र पवार यांच्या आशीर्वादाने मला हा फॉर्म मिळाला आणि वार्डाची सर्वांची हे आहे की 4 वेळा जो नगरसेवक निवडून आलेला आहे त्याने वार्डामध्ये फक्त जातीवाद आणि ह्याच गोष्टी केला. यांच्या कारकिर्दीमध्ये काही मर्डर झाले, काही झाले, या लोकांना इतका त्रास झालेला आहे. तर ह्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला यांनी सांगितलं की तुम्ही फॉर्म भरा, तर मी या वार्डामध्ये वार्ड क्रमांक 6मध्ये मी फॉर्म भरलेला आहे. तर जनतेचा, वार्डाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे.
हो सर, किती मतांनी विजय होणार?
या वार्डाचं मतदान 7,000 आहे, पण माझ्या प्रयत्नाला यश येणार आहे. मी 5 ते 5,500 पर्यंत निवडून येऊन मतं घेऊन.